नमस्कार मित्रांनो, maharashtra shasan nirnay या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा shasan nirnay हा 2,15,75,248 एवढे खर्चास प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा shasan nirnay आलेला आहे. मित्रांनो, नेमकी shasan nirnay हा काय आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण shasan nirnay समजून घेऊयात. माहिती व जनसंपर्क महासंचालनासाठी अत्याधुनिक व्हिडिओ व स्टील कॅमेरे सह सहसाहित्य खरेदी करण्यास येणाऱ्या अंदाजे खर्चास प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता देण्याबाबत. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की माहिती व जनसंपर्क महासंचालनालयासाठी जे काही अत्याधुनिक व्हिडिओ व स्टील कॅमेरेसह सहसाहित्य खरेदी करण्यासाठी येणारे जे काही अंदाजे खर्च आहे त्यासाठी प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता देण्याबाबतचा हा shasan nirnay आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यातर्फे हा GR म्हणजे shasan nirnay हा आला आहे. तुम्ही या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 19 डिसेंबर 2023 म्हणजे की आत्ताचा नवीन shasan nirnay आहे हा लगेच मी तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. तर जराही वेळ न घालवता आपण shasan nirnay जाणून घेऊयात. सर्वप्रथम आपण प्रस्तावना पाहूयात. प्रस्तावना: माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाद्वारे माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री तसेच माननीय मंत्री महोदयांच्या विविध ठिकाणी होणाऱ्या शासकीय कार्यक्रम, बैठकांचे चित्रीकरण करण्यात येते. याकरिता महासंचालनालयाकडे सध्या वापरात असलेले चलचित्र म्हणजे व्हिडिओ व छायाचित्र म्हणजे स्टील कॅमेरे कालबाह्य झाले आहेत. त्यामुळे बैठकांचे सुयोग्य चित्रीकरण करणे या कॅमेऱ्याद्वारे शक्य होत नाही. त्याचप्रमाणे महासंचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या विभागीय तसेच जिल्हा माहिती कार्यालयांमध्ये वापरण्यात असणारे बरेचसे कॅमेरेही सध्या नादुरुस्त असून ते 6 ते 8 वर्षापूर्वी खरेदी करण्यात आलेले असल्याने त्यांची वॉरंटी संपली आहे. त्यामुळे अशा कॅमेऱ्याद्वारे चित्रीकरण करताना सदोष चित्रीकरण होणे, रेकॉर्डिंग बंद पडणे अशा अडचणी येत आहेत. माहिती व जनसंपर्क महासंचालनालयासाठी आधुनिक कॅमेरे ही दैनंदिन वापराची व अत्यंत महत्त्वाची बाब आहे. या परिस्थितीत माहिती व जनसंपर्क महासंचालनालयासाठी प्राप्त निधीच्या मर्यादेत सन 2023 ते 24 आर्थिक वर्षामध्ये अत्याधुनिक व्हिडिओ व स्टील कॅमेरे तसेच साहित्य खरेदी करण्यास व त्यासाठी येणाऱ्या खर्चाच्या अंदाजित रकमेस प्रशासकीय मान्यता देण्याची बाब ही शासनाच्या विचाराधीन होती.
म्हणजेच मित्रांनो, तुमच्या हे लक्षात आले असेल की आपले जे काही मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील किंवा मंत्री महोदय जे काही असणार आहेत आपले सर्व, त्यांच्या ज्या ज्या ठिकाणी बैठकी हे होत असतात त्या ठिकाणी जे काही कॅमेरे असणार आहेत किंवा CCTV कॅमेरे किंवा व्हिडिओ कॅमेरे जे काही असणार आहेत, हे जे काही आहेत ते खराब म्हणजेच की नादुरुस्त झालेले आहेत किंवा मग आपण त्याला जुने झाले असे म्हणू शकतो, कारण की ते 7 ते 8 वर्षापूर्वी खरेदी केलेले असल्याचे या ठिकाणी हे सांगितलेले आहे. त्याची वॉरंटी गॅरंटी ही संपलेली आहे असे याद्वारे सांगितलेले आहे. आणि म्हणूनच ही जी काही यंत्रणे आहेत ही नव्याने खरेदी करण्यासाठी जो काही खर्च येणार आहेत त्या खर्चाला मान्यता देण्यासाठीचा हा shasan nirnay आलेला आहे मित्रांनो. तर जरा वेळ न घालवता आपण पाहूयात shasan nirnay. पाहूयात shasan nirnay. shasan nirnay माहिती व जनसंपर्क महासंचालनालयासाठी तसेच महासंचालनालयाच्या अधीनस्थ असलेल्या विभागीय व जिल्हा माहिती कार्यालयांसाठी एकूण 10 छायाचित्र स्टील कॅमेरे व त्यांचे साहित्य तसेच एकूण 10 चलचित्र म्हणजेच की व्हिडिओ कॅमेरे व त्यांचे साहित्य खरेदी करण्यास व त्याकरिता येणाऱ्या अंदाजे रुपये 2,15,72,248 रुपये फक्त इतक्या खर्चास या शासन निर्णयाद्वारे प्रशासकीय आणि वित्तीय मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले व्हिडिओ कॅमेरा जे काही असणार आहे किंवा कॅमेरे असणार आहे, फोटो कॅमेरे, यासाठी जो काही एकूण खर्च आहे मित्रांनो या शासन निर्णयाद्वारे तो म्हणजे की 2,15,72,248 रुपये इतका जो काही खर्च आहे हे खर्च करण्यासाठी या शासन निर्णयाद्वारे ही मान्यता ही देण्यात आलेली आहे. छायाचित्र व चलचित्र म्हणजेच की स्टील कॅमेरा व व्हिडिओ कॅमेरा. स्टील कॅमेरा म्हणजे फोटो कॅमेरा आणि चलचित्र म्हणजे व्हिडिओ कॅमेरा, त्यांच्या साहित्यांची संख्या व अंदाजे किंमत त्यांचे विवरण पुढील प्रमाणे राहील. नेमकी पुढील प्रमाणे हे कसे असणार आहे तेही सर्व आपण जाणून घेऊयात. हा सर्व तक्ता आपण समजून घेऊयात. कॅमेऱ्याचा प्रकार, छायाचित्र, स्टील कॅमेरे व साहित्य म्हणजेच स्टील कॅमेरा म्हणजेच की फोटो कॅमेरा या ठिकाणी हा असणार आहे. आणि खरेदी करावयाचे नग जे काही असणार आहे म्हणजे की एकूण 10 कॅमेरे हे खरेदी करावयाचे आहे. आणि त्यासाठी जी काही अंदाजे किंमत जी काही ठरवलेली आहे या शासन निर्णयाद्वारे ती म्हणजे की 1,03,83,348 रुपये इतकी फक्त. त्यानंतर जे काही असणार आहे दुसरे क्रमांकाला ते म्हणजे की चलचित्र म्हणजेच की व्हिडिओ कॅमेरे व त्यासाठी लागणारे सहसाहित्य हे एकूण 10 हे खरेदी करणार आहे. त्यासाठी जो काही अंदाजे किंमत जी काही असणार आहे ती म्हणजे की 1,11,88,900 रुपये इतकी फक्त. आणि ही दोन्ही मिळून जी काही एकूण रक्कम जी काही होणार आहे एकूण या 20 कॅमेऱ्यांची ती म्हणजे की 2,15,72,248 रुपये इतकी फक्त एवढी ही रक्कम होणार आहे. चला तर मित्रांनो, याबद्दलची आणखी माहिती आपण समजून घेऊयात.
सदरहू खरेदीस वित्तीय अधिकार नियमपुस्तिका 1978 shasan nirnay वित्त विभाग क्रमांक Vअप्र 2013 प्रत क्रमांक 30/2013/ विनियमन भाग 2 दिनांक 17/4/2015 मधील भाग पहिला उपविभाग 2 अनुक्रमांक 4 नियम क्रमांक 7 अन्वये किरकोळ साधन सामुग्री आणि उपकरण संच विकत घेण्यास प्रशासकीय विभाग म्हणून या विभागास असलेल्या वित्तीय अधिकारानुसार मान्यता देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, सदरची जी काही मान्यता आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की shasan nirnay जो काही होता वित्त विभागाचा 17/4/2015चा भाग पहिला उपविभाग 2 अनुक्रमांक 4 नियम क्रमांक 7 नुसार साधन सामुग्री जी काही असणार आहे किरकोळ हे उपकरण संच विकत घेण्यासाठी प्रशासकीय विभागा म्हणून विभागास असलेली वित्तीय अधिकारानुसार ही मान्यता ही दिलेली आहे. सदरची खरेदी उद्योग ऊर्जा व कामगार विभागाच्या shasan nirnay क्रमांक संकीर्ण 2016/ प्रत क्रमांक 215/ उद्योग 4 दिनांक 24 ऑगस्ट 2017 मधील तरतुदीनुसार government e market plus GEM या पोर्टलद्वारे खरेदीच्या विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून करण्यात यावी. तथापि माहिती व जनसंपर्क महासंचालनालयास आवश्यक असणारे नवीन कॅमेरे अत्यंत आधुनिक असल्याने जर त्यांना आवश्यक असणाऱ्या तपशिलांचे कॅमेरे GEM पोर्टलवरून उपलब्ध न झाल्यास प्रस्तुत खरेदी खुल्या बाजारातून स्पर्धात्मक ई निविदा प्रक्रियेद्वारे विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून तसेच शासनाचे निर्णय, परिपत्रक, वित्तीय नियमावलीतील तरतुदी यांचे पालन करून करण्यात यावी. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, अपडेटेड बातमी जी काय आहे ही सर्व समजलीच असेल. आणि असेच जर का नवीन अपडेटेड GR जर का तुम्हाला हवे असतील तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेटेड GR ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. आणि जर का मित्रांनो तुम्हाला या GRची जर का PDF जर का हवी असेल तर आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक ही दिली आहे. त्या टेलिग्राम चॅनलवर आपण दररोजचे जे काही नवीन GR जे काही येत असतात ते अपलोड हे करत असतो. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.